होय बाई, पोस्टर कुठं लावायचा?
काम आहे आम्हाला सगळ्या दुनियात पोस्टर लावून ठेवले.
मेन गेटला लाव ना, सगळ्यांना दिसला पाहिजे. हम्म.
ओय, काय आहे?
पोस्टर आहे
काय पोस्टर?
पुष्पाचं.
पुष्पाचं? आचारसंहिता चालू आहे, माहित नाही का? आचारसंहितेत पोस्टर बिस्टर लावायचे नसते, कळलं ना?
काय रे गणप्या, काय?
काय नाही सर, पोस्टर आहे.
घेऊन जाते बाजूला.
हा हा, हे काय चाललंय?
सूचना क्रमांक एक, आज या क्षणापासून ते निकाल लागेपर्यंत कोणत्याही प्रकारच्या प्रचारावर बंदी असेल. सूचना क्रमांक दोन, शाळेच्या आवारात घोळका गर्दी करून थांबू नये. सूचना क्रमांक तीन, कुठल्याही उमेदवाराच्या विरोधात किंवा समर्थनात घोषणाबाजी करू नये. सूचना क्रमांक चार, मतदारांना म्हणजेच विद्यार्थ्यांना आमिष दाखवणं किंवा त्यांना धमकावल्यास सदर उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल आणि पुढील तीन वर्षांसाठी त्याला अपात्र ठरवण्यात येईल.
वा सर वा, हे नियम जर खऱ्या इलेक्शन मध्ये लावले तर मग. <laughs>